सर्वांना नमस्कार. आज आपण मुख्यमंत्री पत्र याचा अभिप्राय कशा पद्धतीने नोंदवायचा हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण गुगलवर W W W dot Maha C M letter dot in या वेबसाईटला सर्च करायचं आहे. त्याला सर्च केल्यानंतर या पद्धतीची स्क्रीन येते. आपण जर या स्क्रीनला खालच्या बाजूला गेलो तर तेथे अपलोड हँडरायटिंग नोट फोटो, हस्तलिखित अभिप्राय फोटो अपलोड याला टच करायचं आहे. हे आपण काम तीन स्टेपमध्ये करणार आहोत. यामध्ये आपण सर्वप्रथम आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जो मोबाईल नंबर भरलेला आहे तोच मोबाईल नंबर पुन्हा एकदा कन्फर्म म्हणून तोच मोबाईल नंबर या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर खालच्या बाजूला जो कॅप्चा आहे तो कॅप्चा जसाच्या तसा आपण या ठिकाणी भरायचा आहे आणि तो भरून झाल्यानंतर जे खाली लाल रंगामध्ये कंटिन्यू बटन आहे ते कंटिन्यू बटन या ठिकाणी टच करायचे आहे. आपण या कंटिन्यू बटनाला टच केल्यानंतर आपणासमोर स्क्रीन येते. यामध्ये स्टुडंट्स फुल नेम हे नाव आपण इंग्रजीमध्येच टाकायचे आहे. त्यानंतर आपल्या शाळेचे नाव हे सुद्धा इंग्रजीमध्येच टाकायचे आहे. जर मराठीमध्ये टाकले तर या ठिकाणी एरर येतो. आणि हे आपले नाव टाकून झाल्यानंतर त्याच्याच खाली आहे सिलेक्ट डिस्ट्रिक्ट. आपण जर जिल्हा या ठिकाणी निवडला, तेथे टच केल्यानंतर सर्व जिल्ह्यांची यादी येते. त्या यादीमधून आपण आपला जिल्हा निवडायचा आणि त्याच्या खालीच असलेले तालुका हाही आपण सिलेक्ट करायचा. आपण जो जिल्हा निवडला आहे त्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची यादी आपणासमोर स्क्रीनवर येते. त्यातून आपण आपला तालुका निवडायचा आहे. आपला तालुका निवडल्यानंतर या ठिकाणी अपलोड इमेज हा ही स्क्रीन आपणास दिसत आहे. ती स्क्रीन दिसलेली स्क्रीन या ठिकाणी जो आपण अभिप्राय लिहिलेला आहे विद्यार्थ्यांनी सहा ते आठ ओळीमध्ये, तो अभिप्रायचा फोटो आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि अपलोड केल्यानंतर खाली जे सबमिट बटन आहे त्या सबमिट बटनाला टच केल्यानंतर आपणास कॉंग्रॅच्युलेशन हा मेसेज येतो आणि आपली ही प्रक्रिया पूर्ण होते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.